मुंबई इंडियन्सने I P L दोन हजार चोवीससाठी हार्दिक पांड्याचं नाव कर्णधार म्हणून जाहीर केलं आहे. I P L ऑक्शनपूर्वी मुंबईने याबाबतची घोषणा केली होती. गुजरात टायटन्सकडून मुंबई इंडियन्समध्ये परतलेल्या हार्दिक पांड्याकडे नेतृत्व सोपवण्यात आल्याने क्रीडाविश्वात अनेक मोठमोठ्या चर्चा झाल्या होत्या. हार्दिकला कॅप्टन्सी देताच रोहित शर्माच्या चाहत्यांनी नाक मुरडली आहेत. अशातच रोहित शर्माला नारळ देऊन हार्दिकला कॅप्टन का केलं, यावर मुंबई इंडियन्सचे हेड कोच MarkBoucher यांनी उत्तर दिलं आहे. रोहित शर्माने आपल्या फलंदाजीचा आनंद घ्यावा आणि मुंबईला मोठ्या उंचीवर पोहोचवावं यासाठी त्याच्याकडून कॅप्टन्सी काढण्यात आली, असं हेड कोच MarkBoucher यांनी म्हटलं आहे. माझ्या मतानुसार हा निर्णय पूर्णपणे क्रिकेटशी संबंधित निर्णय आहे, बाकी काहीही नाही. हार्दिक पांड्याला आम्ही संघात घेण्याचा असा प्रकार पहिल्यांदाच घडला आहे. अनेक लोकांना याबद्दल माहिती देखील नव्हतं, त्यामुळे लोक भावनिक होतात. काही वेळेस काही निर्णय घेताना आपल्या भावनांना दूर ठेवाव्या लागतात, असे मत कोच MarkBoucher यांनी मांडले. एक खेळाडू म्हणून रोहित शर्मा नक्कीच ग्रेट आहे. एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. त्याने आतापर्यंत I P एलमध्ये खूप चांगली कामगिरी केली आहे. त्याला आपल्या कारकिर्दीत अनेक सामने अजून खेळायचे आहेत. आम्हाला वाटतं की त्यांनी आपल्या फलंदाजीचा आनंद घेतला पाहिजे. त्याला चांगल्या धावा येत्या काळात करायच्या आहेत, असं कोच MarkBoucher यांनी म्हटलंय. टीम इंडियाच त्याच्याकडे कर्णधारपद असल्याने त्याच्यावर मोठी जबाबदारी आहे. पण I P एलमध्ये खेळेल तेव्हा त्याच्या खांद्यावर ही जबाबदारी नसेल, त्यामुळे तो फ्री होऊन खेळू शकतो. येत्या काळात तो उत्तम फलंदाजीसाठी तयार असेल आणि मी त्याला मुंबई इंडियन्ससाठी आनंदाने खेळताना पाहू शकतो, असा विश्वास देखील MarkBoucher यांनी व्यक्त केला आहे. मुंबई इंडियन्सचा संघ पाहूया. Akash Madhwal, Arjun Tendulkar, Hardik Pandya, Dewald Brevis, Ishan Kishan, Jason Behrendorff, Jasprit Bumrah, Kumar Kartikeya Singh, N Tilak Varma, Nehal Wadhera, Piyush Chawla, Rohit Sharma, Romario Shepherd, Shams Mulani, Suryakumar Yadav, Tim David आणि विष्णू विनोद. मुंबई इंडियन्समध्ये आलेले नवीन खेळाडू पाहूया. Gerald Coetzee, Dilshan Madushanka, Shreyas Gopal, Nuwan Thushara, Naman Dhir, Anshul Kamboj, Mohammad Nabi आणि शिवालिक.